वाचलो गो.
तुम्हाला काय काम नाही लगेच का म्हाताऱ्याची खोड काढली तुम्ही?
म्हाताऱ्याने असा कार्यक्रम केला असा असा.
चला तुम्ही पण नाही आता इथे इथे थांबूच नका, इथे त्या दुकानात इथे चला.
सकाळी ना तुफानी रेस झाली.
कोणाशी रे?
अरे मान कुणाल मध्ये.
मग रे पुढं काय झालं?
अरे त्याने मला लय अंतर दिलं आणि शेवटी जा पिकअप आणि निघालो ना मी, डायरेक्ट पडलोच ना.
हा. हा. कोण रे?
अरे
पडतो रे.
अरे काय
अरे काय नाही ताई, अरे मी नाही ते हाडू राहिलंय.
कोण पाहुणा आहे बरं?
कोण पाहुणे?
या आप्पा आले, आप्पा आले, बसा आप्पा बसा बसा.
बसा बसा.
कस काय जाणं झालं?
इथं आलो होतो गावामध्ये, म्हणलं या जाऊन पाहून एक पिशवीला का लावून राहिलाय?
हा हा
कामाची पिशवी ती आपाची कडचा म्हणून दिसू राहिली मग पिशवी हात लावून राहिली गडी गडी मा पिशवीला.
ते जाऊ द्या ना, ते सोडा द्या, सोडून दे, जाऊ द्या.
नाही नाही, कामाची पिशवी मावाली ती.
अहो आता बरं झालं तुम्ही आले, कामाची पिशवी जाऊ दे ती.
हा मग काही चहा पाण्यात पाहणार आपाला चहा प्यायचा आहे.
मग काय जाऊ द्या आता काय. चहा पाणी अहो, साखर नाही, साखर आयला दगड आप्पा दगड घेऊन बसतोय.
साखर जाय गं साखर पाय पाहुण्यावर लांबून आलाय. हे, ठेव ती पिशवी.
काय मला
कोण दिली तो पिशवी? नीट बसीचा आपण काय आहे पोरं नुसतं मग पिशवीला हात लावून राहिले गडी गडी.
त्यांना वाटलं का बिस्किट बिस्किट आणलंय.
नाही नाही, बिस्किट बिस्किट का इथं? चहा आण करू नाही मारला होय आता दमलो इथं मी मोका.
आणतो. पण मागच्या वेळेस लयच त्रास देईल, मला चहा करायला येतो का त्याला ना. आता मला याचा चहा देतो चांगला, दाखवतो त्याला. जरा आपला चहा मला एकदा चहा बनवला तुमच्यासाठी.
बस बाबा मी घ्या.
नाही ना तुम्हीच घ्या.
काय केलं इथं? काय केलं इथं?
आज चहा आणला बनवून.
ठीक.
सट करले.
अरे हा ना नाक त्याला मला एकदा चहा दिला. आता काय करतो त्याच्या जेवणामध्ये ना जुलाबाच्याच गोळ्या मिळवून चला, चला, जुलाबाच्याच गोळ्या मिळवून द्या.
काही जेवण बिवण आहे का नाही पाहुण्याला?
आलोच करा जेवण.
हे काय आणलंय तुम्ही?
अहो ते आणतोय तुम्ही असं जेवण राहतं.
असायचे का?
हा खा ना खा ना खा.
खाऊ का मग? काही त्रास नाही होणार नाही ना मला? ओ बाबो पोट दुखू राहिलेलं आहे हो.
काय ओय.
पाणी आण, पाणी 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 पोट
अहो आमच्या इकडे उघड्या.
संडासला जागा कुठं इथं? बसावं इथं कुठेतरी.
आत्ताशी बरं वाटलं थोडस. होय, मग डबा कुठे गेला इथला बाबू? हे पोरले बाबाच निघाले, कुठे गेले? अरे मग डबाच गायब झाला इथला रे, कुठे गेले घाबर? काय पोरं हे नागन यांच्या का पाहून आलो. जेवण गेलं तर ते पोटाला गडबड केली मावल्या. हागायला बसलो तर डब्बा मग गायब केलं. चला आता दुसरीकडे आराम करतो मी.
गाड्यात काढायचं आज त्याच्या ना गाडीचा हवा काढून घेऊ, चला.
आता मस्त झोपतो, आराम करतो, लय दमलो मी आता. याला आवाज कुठून येऊ राहिला? हवाचा आवाज येऊ राहिला तसा. मग गाडीची हवा नाही काढती पोरं. हो बाबू, मग गाडीची हवा काढ पोरं. अरे बाबा, ये ना मला डोक्याचं पारी करून ठेवल्या. आजची रात्र काढी तो कशी तरी पहिले जातो घरी निघून.
त्या म्हाताऱ्याला एवढा वाईटात दिला तरी ते जायचं नाव नाही घेत. आता ना त्याला असं घाबरवतो आणि ते डायरेक्ट सकाळी लगेच निघूनच जाईल ते. बाय आता पात्रा चालू आता.
महिना गेला.
ए, गेली.